रामकृष्ण हरी मित्रांनो, शेती परिवर्तन आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्व आपल्या शेवगा मित्रांचे स्वागत आहे. मित्रांनो, गेले 8 दिवसापासून असं भयंकर असं खराब वातावरण झालेलं आहे, एकदम असं धुकं येते. आमच्या नाशिक जिल्ह्यात आहे ना काही ठिकाणी सटाणा भागात पाऊस पण झालेला आहे काल दुपारी. बरं, जो पाऊस झाला तर तो असा झाला की भयंकर झालेला आहे, म्हणजे फार शेतामध्ये पाणी तुंबलेलं आहे. बऱ्याच आपल्या मित्रांचे कांदे वगैरे काढून पडलेले होते, त्यांचं बरंच नुकसान झालेलं आहे आणि त्या कांद्याची पण आता क्वालिटी जाणार आहे. आणि त्याच्यानंतर जे वातावरण दूषित झालेलं आहे तिकडं पण भरपूर शेवगा पट्टा आहे आणि त्या मित्रांना आणि आपले बाकीचे जे मित्रांचं चालू आहे आता सध्या वातावरण फार खराब आहे, स्प्रे कोणता घ्यायचा आहे तर आपण दरवेळेस असं तोंडी स्प्रे सांगतो. बरेच मित्र जातात दुकानात पण काही मित्रांच्या लक्षात येत नाही. तर आज आपण प्रत्यक्ष औषधाच्या बाटल्यास पण दाखवणार आहे आणि त्याचा मित्रांनी स्क्रीनशॉट काढून घ्यावा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. कारण बऱ्याच मित्रांना कॉम्प्युटर सुपर हे मिळतच नाही बऱ्याच दुकानांमध्ये, नाही ते मिळलं तर प्लेन कॉम्प्युटर घ्या तुम्ही. तर अशा प्रकारे आपल्याला आता आज फवारण्या करायच्या, तर कोणत्या फवारण्या करायच्या ते मी दाखवतो. आता मी बागेत कॅमेरा घेऊन जातोय आणि तुम्हाला थोडं हे बोलतोय. हे बघा मित्रांनो, आपण मागच्या हप्त्यात एक 4-5 दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला होता. हे बघा, हे माव्याकरता आपण हे केलं, ही पॅड लावलेली चिकट पॅड. बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं होतं बुवा त्याच्यावर मधमाशी चिटकल, नाही चिटकत मित्रांनो, कारण मधमाशी याच्यात असा एक चिकट द्रव असतो की ती मधमाशी त्याच्याजवळ येतच नाही, त्याचा असा थोडा वास येत होतो, आपल्याला नाही येत पण तो किडकांना बरोबर येतो आणि माव्याला हवा हवाचा असा असणार वास बघू शकता तुम्ही. बा याच्यात आहे ना बरेच मोठे पण किडकं आलेले आहे आणि मावा पण भरपूर चिटकलेला आहे. इकडे पण बघू शकता. याच्या अशा प्रकारे आपल्याला बऱ्याचशा फवारण्या आपल्याला टाळता येणार आहे. पूर्ण असा हा माव्यानं भरून गेलेला आहे. याच्यात मित्रांनो जी फळमाशी ना ती पण चिटकली बरं का मित्रांनो, म्हणजे फळमाशीला पण आपला ट्रॅप काम करतोय. फळमाशीचं आपल्याला नव्हते आयडिया, पण मावा आणि इतर जे किडकं आहे त्याचा आपल्याला होता अंदाज, पण फळमाशी पण चिटकली. कारण बऱ्याच मित्रांचे जे आता सेटिंग चांगली झालेली आणि फळमाशी जी त्रास देणार आहे पुढे आपल्याला, तर ती फळमाशी पण बऱ्यापैकी चिटकली आहे. माझं प्रत्येक मित्राला सांगणार राहील, याच्यात खर्च काही नाही तुम्हाला, कारण औषधाचा स्प्रे भरपूर आहे, तुमचा वेळ वाया जाणार आहे. पण हे पाकिट काही जास्त महाग नाही, 100 रुपयालाच मिळतं. हे प्रत्येक मित्रांना आपल्या शेतात 2-2 एकरी लावली तरी चालेल. याच्यात निळे, पिवळे, सफेद असे प्रकारचे वेगवेगळे स्टिकर येतात आणि ते चिटकून द्यायचे, हे बघू शकता आपण. कारण जो उडता मावा आहे तो पूर्ण याच्यावर चिटकून जातो आणि तो आकर्षित होतो या रंगाला. तर अशा प्रकारे आपल्याला माव्याला तो एक नियोजन करायचं. आणि मी तुम्हाला काय आता औषध दाखवतो, त्याचं पण तुम्ही फवारणी करायची. तर मित्रांनो हे बघा, आता ॲमिस्टार टॉप आपल्याला हे लिक्विड बुरशीनाशक हे वापरायचं आहे. प्रति 100-200 लिटर पाण्याला 100 मिली घ्यायचं आहे, म्हणजे 1 लिटर पाण्याला अर्धा मिली या प्रमाणात वापरायचं आहे. नंतर आपल्याला वापरायचं कॉन्फिडर सुपर.
काही ठिकाणी कॉम्प्युटर सुपर मिळत नाही, बाहेर कंपनीचं आहे. याच्यात मित्रांनो इमिडाक्लोप्रिड हा घटक आहे 30% आणि ॲमिस्टार टॉप हे सिजंटा कंपनीचं मित्रांनो. हे झालं बुरशीनाशक, हे झालं तुमचं माव्या थ्रिप्स तुडतुडे याकरता झालेलं आहे. आणि आपण एक परत आता एक फुल ग्रीप प्लस म्हणून एक टॉनिक वापरतोय. तर याचं काम आहे अमिनो ॲसिड वगैरे, याच्यात fulvic acid, amino acid, seaweed असे बरेचसे 2-3 घटक आहे. म्हणजे जेणेकरून आपल्या झाडांचे जे आपल्या झाडांना आता जो पाला आपण मागच्या व्हिडिओ सांगितलं जो पाला फुटला पाहिजे आणि या कारण पुढली सेटिंग आपली झालेली आता जी झाली ती झाली, पण मागची रुटीन चालू राहिली पाहिजे, शेंगा बंद नाही झाले पाहिजे. याच्याकरता आपल्याला फवारण्या घ्यायचं आहे, हे टॉनिक याच्याकरता वापरायचं आहे. तुम्ही बाजारातून कोणत्या पण कंपनीचं चांगलं टॉनिक घ्या, amino acid, fulvic acid, seaweed त्याच्यात असलं पाहिजे असे घटकावालं. आणि आपल्याला ते एकरी फक्त म्हणजे 200 लिटरला 250 मिली वापरायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो ही फवारणी करायची. आम्ही स्टॉर टॉपची घ्यायची आहे अर्धा मिलीने प्रति लिटरला आणि त्याच्यामध्ये आपल्याला कॉम्प्युटर सुपर घ्यायचा अर्धा मिली प्रति लिटरला. तर अशा प्रकारे फवारणी करून आपल्याला पहिले माव्याचा अटॅक जो झालेला आहे तो आपल्याला कमी करायचा. आपण मागे याच्यावर एक फवारणी घेतलेली होती, पण आता पुन्हा एकदा फवारणी घेणार, कारण वातावरण असं पूर्ण असं दूषित झालेलं आहे आणि वातावरणामध्ये माव्याचं प्रमाण सगळीकडे जास्त वाढलेलं आहे. आपण रस्त्याने चाललो गाडीवर तरी मावा असा भरपूर असा अंगाला चिटकतोय. तर आपल्या प्लॉटवर माव्याचा अटॅक नाही आहे, तरी पण आपण त्याच्यात थोडी फवारणी करणार आहे. आपण आज फवारणी पण करतोय. आणि मित्रांनो ते पॅड लावून घ्या, जे चिकट पॅड येतात ना, पिवळे पॅड, निळे पॅड, ते लावून घ्या, म्हणजे जेणेकरून आपलं पीक सुरक्षित राहील, शेवगा सुरक्षित राहील. तर आजच्या व्हिडिओ पुरतं एवढंच मित्रांनो. रामकृष्ण हरी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कोणाला काही अडचण आल्यास कॉल जरूर करा दिलेल्या वेळेत. आपली वेळ आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत. यावेळी तुम्ही मित्रांनो जरूर कॉल करा, कोणाची शंका असेल त्याचं तुमचं शंका समाधान होईल. आणि जरी कॉल नाही उचलला गेला तर आम्ही कॉल बॅक करतोच तुम्हाला.